सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण सोमवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या सोमवारीच आपण ज्यांना कोणाला पैसे दिलेले असतील, म्हणजे उसणे पैसे आपण देतो पहा, कधी कधी कोणीतरी शंभर दोनशे रुपये किंवा हजारोने पैसे आपल्याला अगदी भावनिक करून आपल्याकडून पैसे घेऊन जातात. मी आज देतो, मी उद्या देतो, माझी पत्नी आजारी आहे किंवा माझे पती आजारी आहेत किंवा माझी मुलं आजारी आहेत किंवा आई वडील आजारी आहेत, असा काही ना काहीतरी बहाणा करून आपल्याकडून हजारो रुपये अगदी कळत न कळत घेऊन जातात. उसणे म्हणून घेऊन जातात, परंतु घेतलेले पैसे पुन्हा माघारी देण्याचं नावच घेत नाही आणि अशा वेळेला आपण खूप त्रस्त होतो. ह्या त्रस्त झालेल्या व्यक्तींसाठी आज मी एक छानपैकी उपाय घेऊन आले. तत्पूर्वी मी माझ्या स्वतःच्या हाताने ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवलेलं आहे. ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी व्हॉट्सअपला येऊन व्हॉट्सअपच्या नंबरवर हाय करा, ह्या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. अकाळी पांढरे झालेले केस जे आहेत हे पुन्हा पांढरे होणार नाही आणि तुमचे केस जर विरळ झालेले असेल तर ते दाट होतील. काळे कुट्ट लांब सडक आणि दाटसर केस ह्या तेलाने होतात. जर तुम्हाला हवं असेल तर व्हॉट्सअपला येऊन नक्कीच हाय करा. शंभर टक्के प्युअर आहे कारण मी स्वतः बनवले. तर बघा काय करायचंय अशा व्यक्तींसाठी ज्यांनी खूप सारे पैसे आपले घेऊन गेलेले आहेत, कर्ज म्हणून घेऊन गेलेत परंतु माघारी देत नाही, परत देत नाही, अशा व्यक्तींसाठी आजच्या सोमवारपासून, म्हणजे बघा कुठल्याही सोमवारपासून करू शकता, परंतु आजचा महत्वाचा सोमवार आहे म्हणजे श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे आजपासून तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला अकरा सोमवार करायचा आहे. आता ह्या उपायाला तुम्हाला कसलाही खर्च लागणार नाही. तुम्हाला माहिती आहे मी ज्या वेळेला उपाय सांगते त्यावेळेला तुम्हाला कुठलाही खर्च होणार नाही याची काळजी घेते. आता काय करायचंय सांगते का, आपल्याला एक चौकोनी कागदाचा तुकडा घ्यायचा आहे जो प्लेन असेल, त्याच्यावर काही लिहिलेलं नको, रेषा असेल तर चालून जाईल, लाईन असतात चालतात. तर व्हाईट रंगाचा एक कागद घ्यायचा, सफेद रंगाचा. त्यानंतर त्याच्यावर ज्या व्यक्तीला तुम्ही उसणे पैसे दिलेले आहेत ती व्यक्ती परत देत नाही अशा व्यक्तीचं नाव लिहायचं. त्यानंतर त्याच्यावर दोन पांढऱ्या रंगाची फुलं ठेवायची. हो, पांढऱ्याच रंगाची फुलं चालतील कारण महादेवांना पांढऱ्या रंगाची फुलं ही अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे पांढऱ्या रंगाची दोन फुलं त्याच्यावर ठेवायची. काळे तीळ त्याच्यावर चिमूटभर ठेवायचे. त्यानंतर ह्या कागदाची पुडी बांधून घ्यायची आहे आणि पुडी बांधल्याच्या नंतर ही कागदाची पुडी आपल्या उजव्या हातात ठेवायची. उजव्या हातात ठेवल्याच्या नंतर ह्याच्यावर एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय. या मंत्राचा जप एकशे आठ वेळेला करायचा आहे. पुडी उजव्या हातातच ठेवायची. त्यानंतर ही जी पुडी आहे ही शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर ही पुडी अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या व्यक्तीला तुम्ही पैसे दिलेले आहेत त्या व्यक्तीने पैसे लवकरात लवकर माघारी देऊ दे, म्हणजे परत देऊ दे असं म्हणत तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि शिव मंदिरातून घरी यायचंय.
हा सोमवार अकरा सोमवार हा उपाय करा. दिलेले पैसे ती व्यक्ती अकरा सोमवारच्या आतच, अकरा सोमवार हा सुद्धा खूप मोठा पिरियड आहे, परंतु त्या आतच ते पैसे तुमचे घरापर्यंत तो व्यक्ती घेऊन येईल. कुठल्या ना कुठल्या कारणाने तुमचे पैसे मात्र नक्कीच तुम्हाला परत मिळतील. महादेवांवर जर विश्वास असेल तरच हा उपाय करा, विश्वास नसेल तर हा उपाय करू नका. कारण ज्या वेळेला विश्वास नसतो त्यावेळेला आपण केलेले कुठलेही उपाय हे पूर्णत्वास जात नाही. त्यामुळे श्रद्धा आणि विश्वास किंवा कर्म आणि कष्ट अत्यंत महत्वाचे आहेत. तुम्ही फक्त हा उपायच करून थांबाल तसं नाही, त्या व्यक्तीला आठवण करून द्या, काही गोष्टी सांगा आणि ते पैसे परत काढून घेण्याच्या मागे लागा. नक्कीच तुमच्या ह्या कामाला महादेव यश देतील आणि तुमचे दिलेले पैसे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम नक्कीच सफल होईल. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.